नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडव्यात राज ठाकरे यांच्या झालेल्या भाषणानंतर आता मनसेचे कार्यकर्ते मराठीचा अपमान करणाऱ्या आस्थापनाच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेताना दिसून येत आहेत. आज चांदिवलीमध्ये मनसेचे चांदिवली विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी येस बँकेच्या व्यवस्थापनाला बँकेच्या स्लिपमध्ये मराठीचा पर्याय देखील ठेवण्याचं आवाहन केलं. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांना गुलाबाचे फूल आणि पेवर ब्लॉक भेट म्हणून दिला. जर बँकेच्या स्लिपमध्ये सुधारणा केल्या नाहीत तर यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी दिला आहे.
नाही, अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे. अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमचे जे कारभार आहेत, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहिलेलं आहे. माझं म्हणणं आहे की प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. प्रथम भाषा ही मराठी असली पाहिजे. आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की इथं सगळे जे बोर्ड आहेत सगळे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, फक्त नावापुरती कुठंतरी मराठी या लोकांनी लिहून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही अपमान करता आणि ह्यांचे मॅनेजर आहेत ते सांगतायत की मराठी पाहिजे तर आमच्याकडे ऑप्शन आहे ना, आम्ही झेरॉक्स काढून देतो. झेरॉक्स मराठीची नाही पाहिजे, कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल, ते ऑप्शनमध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे साहेब म्हणतात मीच मराठी आहे. अरे तुम्ही मराठी आहे म्हणून हे आपले दुर्दैव आहे. आपलं काम आहे की साहेब मी इथं काम करणार नाही, जर माझ्या मराठी भाषेचा सन्मान होणार नाही तर मी इथं काम करणार नाही. जर ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर 100% मराठी भाषेला प्राधान्य भेटणार आणि ठिकठिकाणी जे मराठी भाषेचा अपमान होत आहे हे बंद होणार. मग त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर गुढीपाडव्यामध्ये साहेबांनी सांगितलंय की कुठं जिथे जिथे मराठी भाषेचा अपमान होत असेल तिथे तिथे तुम्ही जा आणि त्यांना योग्य उत्तर द्या. तर आपण बघितलंय चांदिवलीमध्ये काल पण एक व्यक्तीने मराठी भाषेचा अपमान केला, त्यालाही उत्तर आम्ही दिलेलं आहे. बस बाकी तर हळूहळू सगळ्यांना समजेल की मराठी भाषा हेच आपल्यासाठी प्रार्थनीय आहे.